गोकुळ प्रतिष्ठान श्रीमंत मानाचा लष्करचा लाडका राजा. सालाबादप्रमाणे यंदाही गोकुळ प्रतिष्ठान मानाचा श्रीमंत लष्करचा लाडका राजाच्या वतीनं भव्य दिव्य अशी पारंपरिक पद्धतीने मिरवणूक काढण्यात आली. एक घोडा, दोन उंट व छत्रपती शिवाजी महाराजांची पालखी व पुराण काळातील मंदिर देखावा म्हणून काढण्यात आलं. त्याचबरोबर सोलापुरात पहिल्यांदा दुर्गराज किल्ला गोकुळ प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष सागरभाऊ कलागते यांनी लष्कर श्रीराम बेकरी गोकुळ निवास येथे भव्य दिव्य जागेवर देखावा साकारण्यात आला. व दरवर्षी मंडळाकडून लष्कर भागात 11 गणेश मूर्ती वाटप करण्यात येतात आणि सत्यनारायण पूजा करण्यात आली आणि गोकुळ प्रतिष्ठानचे संस्थापक सागरभाऊ कलागते यांनी मनोगत व्यक्त केलं.
नमस्कार, सागर, माझं नाव सागर श्रीकांत कलागते, मंडळात संस्थापक आहे गोकुळ प्रतिष्ठान लष्करचा लाडका राजा. काय आम्ही दरवर्षी गणेशोत्सवमध्ये बसताना आम्ही पारंपरिक पद्धतीने ढोलपथक असो किंवा महाराजांची पालखी असो, घोडे असो, उंट असो, हा मिरवणुकीमध्ये आम्ही सामाजिक फलक असून दे की आता सध्याला बांगलादेशमध्ये झालेलं आहे ते प्रकार असून दे किंवा आता सध्याला आत्ताच चालू आहे ते लेडीजवर हे असून दे किंवा आम्ही दरवर्षीप्रमाणे दरवर्षी आपण काय काय कार्यक्रम घेतो, झाडे लावा असून दे किंवा वृद्धाश्रमामध्ये सामाजिक कार्य असून दे, रक्तदान शिबिर असून दे, काय तर आम्ही दरवर्षीप्रमाणे प्रत्येक छोट्या मंडळाला आम्ही 11 गणपती आमच्याकडून भेट देतो. तर आज गणपती सत्यनारायण पूजा होती, आता सत्यनारायण पूजा झाली तर भाविक मोठ्या प्रमाणात दर्शन घ्यायला येतात. आणि आपलं हे सध्याला आपण दरवर्षी आपण वेगवेगळे देखावा साजरा करतो. गेल्या वेळेस सुवर्ण मंदिर होतं, यावेळेस दुर्गराज रायगडचा किल्ला आहे. काय दरवर्षीप्रमाणे आम्ही काहीतरी काही वेगळं दाखवण्याचा प्रयत्न करतो. समाजामध्ये एक द्वेष निर्माण व्हायला लागला, आम्ही ते संपवण्याचा प्रयत्न करतोय. सर्व धर्म समभाव याच आम्ही एक ध्येय घेऊन चालतोय.
या प्रसंगी राहुल भाऊ कलागते, राजेश भाऊ बहिरवाडे, प्रसाद भाऊ कलागते, राजकुमार काका टिप्परकर, अभिषेक कंदकुरे, ओंकार सोंडेकर, तेजस खरटमल, विश्वनाथ कंदकुरे, प्रेम कलागते, रुपेश कलागते, कुंदन ऐवळे, फिरोज तुरुप, राजू बत्तूल आदी मान्यवर उपस्थित होते.
सोलापूर मेडिसिटी हॉस्पिटल व मधुमेह चिकित्सा केंद्र. आजच्या धकाधकीच्या आणि धावपळीच्या जीवनात मधुमेह, रक्तदाब रुग्णांचं प्रमाण वाढलंय. या रुग्णांवर साखरपेठेतील यांच्या मेडिसिटी हॉस्पिटल आणि डायबिटीस केअर सेंटरमध्ये योग्य सल्ला व मार्गदर्शनासह वैद्यकीय उपचार दर रविवार सकाळी 9 ते 12 या वेळेत मधुमेह रुग्णांसाठी मोफत शिबिराचं आयोजन करण्यात आलंय.
उपलब्ध सोयी: ECG, X ray, echo, ॲडमिशनची सोय, ओबेसिटी सेंटर.
पत्ता: सोलापूर मेडिसिटी हॉस्पिटल, 360, साखरपेठ, नागरी बँकेजवळ, सोलापूर. मोबाईल क्रमांक 9420088841, 9404928445.